वंदे मातरम. आज आपल्या प्रहार करिअर अकॅडमीच्या माध्यमातून या मागच्या आठवड्यामध्ये चार फौजी बनलेत, म्हणजे इंडियन आर्मीमध्ये चार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय आणि जिल्हा परिषदमध्ये असिस्टंट इंजिनियर पदी सोलापूर जिल्ह्यात एकच व्हॅकन्सी महाराष्ट्रातून होती आणि ती व्हॅकन्सीमध्ये प्रहारचं या ठिकाणी बहादूर जवान किरण निमसे, खरं तर दहेगाव साकतचा आहे, आई वडील नाहीत, परंतु बच्चूभाऊचं ब्रीदवाक्य ज्या पद्धतीने त्याच पद्धतीने अनाथाचे कैवारी जे बच्चूभाऊ आहेत आणि संस्थापक अध्यक्ष आमचे आदरणीय संतोषजी पवार साहेब यांच्या विचाराने ही संस्था या ठिकाणी चालते. या ठिकाणी अभ्यासू व्यक्तिमत्व आमचे प्रहार अकॅडमीचे प्राचार्य शिकारे सर आहेत, मराठी विषय आणि खूप 24 वर्षाचा अनुभव आणि घेऊन ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि शिकारे सरांच्या बरोबर असलेले संपूर्ण सहकारी टीम यांच्याच म्हणजे प्रयत्नामुळं ही या ठिकाणी आज किरणचं यशस्वीरित्या जे काम झालंय त्याचं आम्हाला प्राऊड फील होत आहे. म्हणून आज किरणचं या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सत्कार केलेला आहे, सन्मान केलेला आहे. मी किरणला त्याचे अनुभव जे आहेत ते अनुभव आपण या ठिकाणी बोलावा असं मला आपल्याकडून अपेक्षा आहे.
तर माझं आत्ताच काल सिलेक्शन झालेलं आहे जिल्हा परिषद सोलापूरमध्ये बांधकाम विभागामध्ये.
बांधकाम विभागामध्ये?
हो.
काय पदी?
Civil engineer assistant पदी.
सिव्हिल इंजिनियर असिस्टंट पदी किरणचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे.
तर मी इथं 5 महिने झाले अभ्यास करत होतो. याच्या आधी बाहेर करत होतो, पण <coughs> असंच या ठिकाणी आलो, सरांकडे आलो आणि सरांना म्हणलं मला इथं ॲडमिशन घ्यायचं आहे. तर सर म्हणले तू राहा, पण म्हणजे आधी विचारलं नाही का, म्हणजे तू आई वडील काय करतात? म्हणलं सर आई वडील नाहीत तर इथं. तर मला म्हणलं सर म्हणले <laughs> तू फुकट राहा, जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत इथं राहा आणि नोकरी लागूनच इथं जा. मग त्या अशा प्रकारे मी इथं सरांपाशी राहिलो. सरांचे खूप खूप आभारी आहे मी की त्यांनी मला इथं मार्गदर्शन केलं, खूप सहकार्य केलं. असं ग्राउंड असेल, सगळ्या मेसच्या बाबतीत असेल, सगळ्या बाबतीत असेल, चौकशी केली माझी, विचारपूस करायची प्रत्येक वेळेस दिसला का विचारायची की <laughs> काय अडचण आहे का. तर त्यांचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. सन्मान्य शिकारे सर असतील, यांचं पण मी लेक्चर केलेलं आहे. तर नाही का सर स्टाफ पण व्यवस्थित आहे इथला, लेक्चर वगैरे व्यवस्थित घेतात सर्व आणि व्यवस्थित आहे सर्व.
म्हणजे सांगायचे तात्पर्य, ज्यावेळेस किरण या ठिकाणी आला होता चौकशीसाठी आणि मी चौकशी सहज केली की आई वडील काय करतात आणि आई वडील नसल्यामुळे मुलगा अनाथ आहे आणि पैशाच्या अभावी जर त्याचं शिक्षण जर थांबत असेल तर मग प्रहार कशासाठी आहे? मग बच्चूभाऊचे विचार कसे, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, 17 पगड 18 पगड जातीला घेऊन काम करणारे, साम्राज्य उभारणारे, स्वराज्य उभारणारे असे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू यांच्या विचाराने ही प्रहार अकॅडमी चालत असते. कमर्शियलच नव्हे तर समाजसेवा डोक्यामध्ये ठेवून आम्ही काम करत असतो. आणि आज आम्हाला सार्थ अभिमान आहे, आज इतका अभिमान वाटतंय की आपल्या माहितीसाठी सांगतो, समाज बांधवांच्या माहितीसाठी सांगतोय का खरं अकॅडमी टाकल्याचा जो बेनिफिट माझ्या सर्वसामान्य अनाथापर्यंत जर पोहोचतोय, याच्यापेक्षा खुशीचं आणि याच्यापेक्षा म्हणजे शब्द नाही बोलायला चांगली गोष्ट काहीच नाही. म्हणून सार्थ अभिमान आहे प्रहारच्या माध्यमातून गोरगरीब कष्टकरी आणि यांचं जे मुलांचं काम होतंय, एकच वॅकन्सी आणि त्या वॅकन्सीमध्ये माझा विद्यार्थी लागतोय, ह्याचं मला माझ्या स्टाफच्या माध्यमातून खूप प्राऊड फील होतंय की माझा स्टाफ सुद्धा तसंच आहे. मग तो आमचा आचार्य असो, आमचा स्पोर्ट टीचर असो, आमचे शिक्षक वृंद असो. आणि या ठिकाणी किरण भाऊ, आम्हाला अभिमान आहे, आम्ही आज सार झालो बाबा, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
सार झालोय का आम्ही जे करतोय ते कुठं ना कुठं एक बेनिफिटच्या माध्यमातून एक गरिबाच्या घरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, वंदे मातरम.
नमस्कार, मी शिकारी सर. मूळतः या संस्थेची, या अकॅडमीची सुरुवातच या एकमेव उद्देशाने झालेली आहे की गोरगरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण मिळावं. जी समाजामध्ये ओढाताण चाललेली आहे, अशा या काळामध्ये जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील किंवा अभ्यासापासून त्यांना वंचित राहता येणार नाही, खास यासाठीच हिची सुरुवात केलेली आहे. आणि योग्य म्हणजे ज्या उद्देशाने सुरुवात केली त्याच उद्देशाने याचं कार्य चालतं. आणि अशी प्रत्येक क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी या ठिकाणाहून त्यांची निवड होते, त्यावेळेस मग आम्हाला सगळ्यांना खरोखर भरून पुरून उरल्यासारखं होतं की आमचा उद्देश सफल झाला असं वाटायला लागतं. खास करून गरीब विद्यार्थी, त्यातलाच एक किरण आपल्याकडे आला, येथे त्याने अभ्यास केला, त्याची राहण्याची, खाण्याची, सगळ्या गोष्टीची सोय या ठिकाणी झाली, शिक्षणही त्याला मिळालं आणि आज तो यशस्वी झाला, याचा आम्हा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. तेव्हा आदरणीय वंदनीय बच्चू कडू साहेब, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोषजी पवार साहेब आणि या संस्थेचे डायरेक्टर सन्माननीय मेजर विनोद सिंग परदेशी साहेब आणि सर्व सहकारी वृंद आणि सर्वांच्याच वतीनं, एकूणच संकुलाच्या वतीनं किरणचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्याला पुढील जीवनासाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि पेढा भरून त्याचं तोंड गोड करतो आणि त्याला पुढील जीवनासाठी अशीच उत्तरोत्तर त्याची प्रगती होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.